ताई, जुन्नर तालुक्यामध्ये एखादा अपघात झाला किंवा एखादी व्यक्ती मृत पावली तर शवविच्छेदन करावं लागतं. ज्यावेळेस शवविच्छेदनला त्या व्यक्तीला नेलं जातं त्यावेळेस आव्हाची सव्वा रक्कम घेतली जाते, नातेवाईकांची लुटमार होते. माहिती अशी मिळते की शासनाकडे कटरची तरतूदच नाही.
निश्चितपणाने हा विषय गंभीर आहे, कारण आज जुन्नर तालुक्यामध्ये देखील आपण पाहतो की कुठेही गरज पडली, अचानक ॲक्सिडेंट झाला, आळ्याफाट्याला जरी आपण गेलो तर बाबा पी एम करायला माणूस नाही, मग तो ओतूरला शोध शोधा, तो जुन्नरला शोधा, अशी शोधाशोध सुरू होते. त्याचं प्रशिक्षण आहे का, त्याची तरतूद शासनाने केली आहे का, असं जेव्हा आपण पाहायला जातो त्यावेळी कुठल्याही प्रकारचं प्रोव्हिजन शासनाने केलेलं नाही असं दिसून येतं. आणि त्यामुळे आवाचे सव्वा पैसे त्या ज्यांच्याकडे म्हणजे ज्यांच्यासोबत ही घटना घडली, ज्यांच्या कुटुंबात ही घटना घडली त्या लोकांना सतत ह्या गोष्टीला सामोरे जावं लागतं. आणि म्हणून राज्य शासनाने याकडे तातडीने लक्ष देऊन हा विषय हा निश्चितपणाने मार्गी लावला पाहिजे. आणि हा गंभीर विषय आहे. जसं जन्म महत्त्वाचा आहे, जन्माची तरतूद आपण बाळंतपणाने करतो, तसं मृत्यूनंतर देखील त्या व्यक्तीचे हाल, त्याच्या डेड बॉडीचे हाल होऊ नये आणि त्याला त्याच्या कुटुंबाला देखील घटना घडल्यानंतर लवकर समाधान मिळावं आणि त्याची विल्हेवाट व्यवस्थित व्हावी असं माझ्यासारखीला वाटतं.
तर एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला किंवा अपघातामध्ये काही घटना घडल्या तर मृत्यू झालेल्या व्यक्तीला शववाहिनीची व्यवस्था लागते. अनेकदा आपण ॲम्ब्युलन्समध्येच वाहतूक करतो. शासन या संदर्भात काही तरतूद करेल का? आपलं काही पाठपुरावा करेल?
नाही, शासनाकडे आत्तापर्यंत तरतूद नव्हती, परंतु जो कोणी जोपर्यंत विचारत नाही तोपर्यंत शासन ढकल ढकल पा काम करत आहे, परंतु कालांतराने आता त्याच्याकडे विचार होऊ लागलाय आणि लवकरच ती व्यवस्था येईल असं आपण आशावाद बाळगूया.
तर पिंपळगावला उपआरोग्य केंद्र आहे, त्या ठिकाणी आरोग्य अधिकारी होते, मेडिकल ऑफिसर. ते गावच्या लोकांनी तक्रार केल्यानंतर त्यांची बदली झाली. त्या ठिकाणी आता त्यांनी फक्त आरोग्य सेवक ठेवलेला आहे. ज्या टी एच ओ आहेत त्यांचं म्हणणं असं आहे, मी जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांना कळवलं आहे, माझ्या हातामध्ये काही राहिलेलं नाही. तालुका आरोग्य अधिकारी टोलवा टोलवी करतात.
ते काय आहे की तालुका आरोग्य अधिकारी ही नव्यानेच आलेली महिला आहे आणि तिचा अभ्यास किंबहुना तिच्याबद्दल असणारा जो दरारा आहे तो तसा पाहायला मिळत नाही किंवा पण अनुभव जो लागतो, माणूस अनुभवातून शाणा होत असतं.
ते शासनाचा पगार मिळतो ना, सरकारने त्यांना प्रशिक्षित करायचं ना.
किंबहुना नाही, शासनाने प्रशिक्षित केलं पाहिजे. आम्हालाही वाटतं की त्यांचा देखील प्रत्येक गोष्टीमध्ये अभ्यास पाहिजे, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर त्यांना देता आलं पाहिजे. पण ही गोष्ट वारंवार आम्ही ग- खाते प्रमुखाच्या कानावर घालत असतो. पण तुम्ही सांगितल्याप्रमाणे येत्या दोन दिवसात आपण सी ओ साहेबांशी बोलून त्यांच्या कानावर देखील ही गोष्ट घालूया आणि याच्यातून काय मार्ग काढू शकतो, कारण
पिंपळगावला डॉक्टर कधी मिळेल?
निश्चितपणाने आता जे काही ब- शासनाकडनं जागा भरण्यात आलेल्या आहेत त्यामध्ये ही जागा देखील आपण तातडीने भरून घेऊ. फक्त मला तपासून बघू द्या की ती जागा मेडिकल ऑफिसरची आहे की त्या ठिकाणी सी एच ओ आहे. जर सी एच ओ असेल तर सी एच ओ तातडीने द्यायला लावू आणि मेडिकल ऑफिसरची असेल तर एखादा बॉन्डेड, जसं आता आपण बघितलं ह्या ठिकाणी घटना घडली तिथे, तर बॉन्डेड व्यक्ती देता येतो का, की शासनाने पाठवलंय का, ते आपण तरतूद पाहूया आणि त्या पद्धतीने तिथे आपण न्याय द्यायची भूमिका घेऊया.